नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण काही स्वयंपाकघरातल्या काही किचन टिप्स आणि हॅक्स बघणार आहोत, जे की उपयुक्त असे येतात. तर स्वयंपाकघरातील कामं सोपे आणि वेळ वाचवणाऱ्या काही खास किचन हॅक्स आणि टिप दिलेले आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत. तर पहिली टिप आहे पाने न सुकण्यासाठी. पुदिना, कोथिंबीर आणि पालकासारख्या पानांना ताजं ठेवण्यासाठी त्यांना कागदाच्या टिश्यूमध्ये गुंडाळून प्लॅस्टिक पिशवीत ठेवा, म्हणजे व्यवस्थित असे हिरवेगार असे छान राहतील. दुसरी टिप्स आहे बटाटे लवकर सोलण्यासाठी. ज्यावेळेस आपण उकडतो ना बटाटा, त्यावेळेस पटकन सोलण्यासाठी काय करायचं, उकडलेल्या बटाट्यांना थंड पाण्यात बुडवा आणि नंतर हाताने सोलून घ्या, त्वचा पटकन निघून येईल. तिसरी टिप्स आहे आवळा फोडणे सोपे करण्यासाठी. ज्यावेळेस आपण आवळा उकडतो आवळा कँडी करण्यासाठी, तर आवळा उकलत्या पाण्यात टाका आणि थोड्या वेळाने थंड पाण्यात बुडवा, त्यानंतर सहज फोडता येईल. चौथी टिप्स आहे लोणी पटकन मऊ करण्यासाठी. थंड लोण्याचा पाटीसारखा भाग गरम वाटीने झाकून ठेवा, काही मिनिटातच मऊ होईल. पाचवी टिप्स आहे कढीला गुठळ्या होऊ न देण्यासाठी. कढी करताना ताक किंवा दह्यामध्ये बेसन व्यवस्थित फेटून मगच पातेल्यात टाका, म्हणजे तुमचं जे कढी आहे ते फुटणार नाही, गाठी होणार नाहीत. सहावी टिप्स आहे फळांचा वास टाळण्यासाठी. फ्रीजमध्ये फळांचा उग्र वास येत असेल तर फ्रीजमध्ये बेकिंग सोडा ठेवावा. शक्य असेल तर फ्रीजमध्ये फळांचा वापर करूच नये, फळं ठेवूच नये. सातवी टिप्स आहे भाजी ताजी ठेवण्यासाठी. शिजवलेली भाजी लगेच गार करताना झाकण उघडून ठेवा, म्हणजे वाफ निघून जाईल आणि भाजी लवकर खराब होणार नाही. तर आठवी टिप्स आहे आपली तिखटपणा कमी करण्यासाठी. ज्यावेळेस आपण भाजी तिखट करतो आणि जास्त झाली असेल ना, तर त्यासाठी काय करायचं, भाजी तिखट जास्त झाल्यास त्यात थोडं दुधाचं सार किंवा साखर घालावी, म्हणजे तिखटपणा लगेच कमी होतं भाजीमधला. नववी टिप्स आहे कांदा सोपं चिरण्यासाठी. तर कांदा चिरताना तो फ्रीजमध्ये काही वेळ ठेवा, डोळ्यातून पाणी येणार नाही आणि कांदा पटकन असा चिरला जाईल. दहावी टिप्स आहे पिठलं गुठळ्या न होण्यासाठी. ज्यावेळेस आपण पिठलं करतो ना, त्यावेळेस गुठळ्या होतात, तर पिठलं करताना बेसन पाण्यात नीट कालवून मगच गॅसवर शिजवा, म्हणजे थंड पाण्यात शिजवायचं. हे हॅक्स तुमच्या स्वयंपाकघरातील कामं अधिक सोपे, वेगवान आणि आनंददायी बनवतील. अशाच काही किचन टिप्स आणि हॅक्स बघण्यासाठी सोनीज किचन अँड व्लॉगला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तसेच रेसिपी पण असतात, ते सुद्धा बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.